Hello guys,
जोरात बोल. सो आज welcome करत आहे समायरा. आज खूप दिवसांनी आम्ही ब्लॉग बनवतो आहोत, हो की नाही? So once again welcome back to our channel. आणि आजचा आहे कसला ब्लॉग बनवतोय आज आपण? आज काय आहे, काय आहे आपल्याकडे? आज आहे भाऊबीज, हो ना? भाऊबीज. सो आता सगळे येणार आहेत आणि आता समायराला आधीच एक गिफ्ट आलंय. कोणी दिलंय ते गिफ्ट? अद्विकने. सो समायरा ते ओपन करते. सो हे ते गिफ्ट आहे, अद्विकने दिलं आहे समायराला. सो let's see. समायराला खूप घाई झाली ओपन करायची. हॅपी दिवाळी. हां, कर, ओपन कर. काय आहे? Show me, show me. ओहो, काय बात है समायरा. ओ, क्या है ये? मजा आहे का तुझी? Thank you बोल, thank you बोल अद्विकला. Thank you Advik. So आता घालून बघूया, संध्याकाळी घालून जाऊया. दाखव, दाखव, तुझी पर्स दाखव. सो सगळे जमले, भाऊबीजची तयारी. न्यू मेंबर श्रीता. तांदूळ, तांदूळ. हा, बस, हे लावायचं, रेड वाला बाबू. हा, बस, तांदूळ.
मी काय काढू? फोटो काढू.
हा, हे भरव त्याला थोडंसं. पकड, पकड.
या साईडला आहे.
थांब, मी पडदा असा
हा, मग
एकदा आधी तू असं ओवाळ, मग ती हा हा पकड, नीट पकडा.
तू घे ना, तू फर्स्ट. बस बस.
स्माईल. हा समायरा आई अशीच अशीच उभी राहा इथे.
ए शेमडे, हस ना.
हा, अशी पकडते ते पकड. हा, स्माईल. पप्पूकडे बघा, पप्पूकडे बघ. श्रिया
माझ्याकडे बघा.
घे बाबू, दादाला भरव, दादाला भरव. हा, दादाला भरव.
थोडं काय होती.
दादा खा ना.
इथे दे, हा घ्या.
हा, पकड पकड.
हा,
हा
हिची पण करायची आरती.
पप्पू काढ, मी असा
हा,
हा बाबू, इथे बघ.
हातच धरते. काढ प्रांशी, बाप्पाकडे बघ.
प्रांची, इथे बघ माझ्याकडे. हस हस हस.
स्माईल दे, स्माईल
स्माईल.
श्रेया
स्माईल कर.
दे.
तिकडे
पप्पा पप्पा.
माय.
ती स्माईल म्हटलं की अशी गालावर बोलते.
अच्छा.
काय
ए हस नाही. ए बाबू, स्माईल.
ए प्रांची.
प्रांची, स्माईल. अरे हे दे.
दे.
दे दादा, पकड. हा, अशी अशी अशीच उभी राहा बाबू, अशी पकड, अशी पकड.
आता पकड, हात लाव. बाबू, इथे बघ. बाबू, इथे बघ.
श्रियान,
बाबू, इथे बघ.
हा, आणि बाबाकडे बघ,
इकडे बघ. श्रियान, इथे बघ.
ए बाबू, माझ्याकडे बघ बाबू.
पप्पाकडे.
आता तू दे तिला.
Smile Pranshi, smile.
Pranshi, Smile.
Smile म्हणजे अशी करते.
ती अशी करेल.
प्रांशी, हस.
हस
स्माईल
स्माईल प्लीज.
हस,
ते
कर, स्माईल.
स्माईल.
टीचर आहेत ना, ते सांगतात स्माईल कर बाबू, ते अशी.
कोई बोलते
अरे वा,
त्यांना तेच पाहिजे होतं.
रडत
दे आधी घे.
आधी तू पकड, तू पकड.
आधी बाबू, इथे बघा, इथे बघा.
थांबा बापू, मी उठते. पकडा फोटो. समोर पुढे जा, पुढे जा.
लुक ओव्हर here.
इथे
हा, इथे बघा.
इथे स्माइल. आता तर स्माइल कर.
ए हस तरी. आता गिफ्ट भेटलं, हस तरी.
अरे
प्रांशी, हे घे.
Thank you बोल, thank you. अरे ए, ए, ए,
पकड समायरा, पकड ना, फोटो काढूया असा पकड. हा, इथे बघ प्रांशी, इथे बघ.
प्रांशी, इथे बघ. अय प्रांशी,
प्रांची, इथे बघ, इथे बघ.
असं झालंय की ते पण आहे माझं, ते पण आहे माझं.
ते घेऊ की हे घेऊ? प्रांशी,
हा, तिला
प्रांशी बस.
त्याच्या पायावर ठेव पाहिजे तसे.
घेऊन बसून दे.
एकदा श्रियांच्या हातात दे ना.
मस्ती नुसती.
घरी तुम्हाला हळू असेल ना?
म्हणजे मागे पळायलाच लागतं तिच्या.
ह्याला मस्त.
ए श्रियान,
असं दरवाजा
आली का ही?
हे खाऊट्या.
आली का ही?
हा
नाही नाही.
आली का
हा.
बाहेर.
प्रांशी?
ओय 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 ओय
प्रांशी, इथे बघ. प्रांशी, इथे बघ.
ए समारे, तिला दे.
ओय ओय.
दा दा दा.
ये लवकर, तिला दे.
ए तुझा नाही, तुला वेगळं थांबे.
इकडे, तिला दे.
हा, तिला दे, तिला दे.
तिला दे.
तुला झालं बाबू, तुझं झालं आता.
ए, तिला हळू पकड.
तुला दिलं ना. हे तुझं नाही ते.
तिने माझं माझं.
ए प्रांशी, तुझा नाहीये.
हो, घे घे घे, तिला दे.
ए प्रांशी, ए तुझं नाही, तुझं बघ.
राहू दे रे.
ते नाही नाही नाही, अरे ते नको.
हे घे, तू छोट्या बाबूला दे, दीदीला दे.
दीदीला दे.
हे घे.
हा.
दे. हे थांब
ए परत काढली,
तो
थांब थांब थांब, निघाला
परत काढली.
फडका दे, फडका दे.
तिथं.
पडका कुठे?
काय
ए
समोर बघ प्राची, समोर बघ.
ओय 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 ओय.
काढ ना पप्पू, फोटो काढ.
हो, घे. फोटो काढ, एवढे मस्त बसले.
अच्छा बाबू, इथे बघ.
Smile please.
इकडे बघा, इकडे बघा.
हे इथे बघ. हे श्रियान, तू काय लपतोय?
श्रियान, श्रियान.
नाही, तसं नको करू ना, एक फोटो काढ ना.
श्रियान लप एक पोट.
ध्यान लागेल बाळा, नको असं खेचू.
की
काय बोलते?
अक्कड वक्कड बोलतोय ती.
अक्कड बक्कड बॉम्बे बो
ती बर्फी दिदी तिकडे मागे.
सो. थांबा, खेचू नको. हा.
ते कोणती संत्रावाले?
अरे लागेल बाळा. थांब, असे ये, थांब, इकडे ये. थांब.
आता इथे बघा, मग मी फोटो घेते.
ए श्री.
हा.
नाही, खेचू नको बाळा, लागेल.
तू काय लागेल श्री आहे का? येणार आहेस का तू?
नाही.
थांब थांब, एकेकाने जा, एकेकाने जा. ते हा, तिला जाऊ दे आता. हा जा. श्याम बाजूला बाबू, पडेल ती, तुला लागेल, खेचू नको.
हा.
हा ये, आता दीदीला जाऊ दे.
हा, मग आता मी पण नाही येणार का तुझ्या?
कुठली?
ए ए श्रिया, ते पडेल.
समायरा, हळू हा.
तीच काहीतरी बडबडत असते.
काय बडबडते बाळा? लागेल लागेल लागेल, पाय लागेल.
ए, पाय लागेल, पाय लागेल, पाय लागेल, पाय लागेल.
काय बडबडते बाबू? अक्कड बक्कड बंबे बो, असे डबे पुरे चो.
आता ही रडणार आहे. ती का ते लोक चालले, आता रडत बसेल. Smile please. ती उभी राहून येते.
समायरा 2019ची आहे ना का 20ची?
20 नाही, 23ची.
23ची आहे.
ए, 22ची आहे.
हे तेच बोलतोय हा, 3 वर्ष आले तिला.
22.
3 वर्ष झाली.
लागेल श्री, लागेल बाबा.
ही 23ची आहे ना? ही 23.
ए थांबा.
खूप जण होते.
सुंदरी सुंदरी. अक्षरशः लग्न घरामध्ये.
हा, निघाली का? हा, काढतो. काय करायचं सांग.
फोटो काढ.
काढते काढते.
मनीषाने.
मारलं शेतात ना परत.
तू झालं ओवळ.
कोण आहे तुला?
घातलं नाही का?
नको आहे.
काय लाभाची आहे? नको आता. मनीषाक देऊच होतं. राहू दे, चल. राहू दे आता ओवाळ.
खाली पार्किंग. एकाच कॉम्प्लेक्स मध्ये आहे ना?
काय तू आणलीस का?
हा.
अरे ही काय बा, इथे होती मागे.
काय?
अरे अरे.
नाही.
हे झालं की मग पंखा लाव.
नाही नाही. घरी मागवतो क्वालिटी
सगळी जमली आता.
हे सगळं चांगलं बनवलं, लाईट चांगलं लावलं. त्याच्यानंतर त्यांचा आर्ट वर्क चांगलं.
थांब थांब हे. हे घे चिन्मय. हा, हे ठेव ना. बॅग रिकामी कर.
पाहिजे खायला?
हा अन्नाचा फराळ.
आणि शपथ घेते.
हा अन्नाचा फराळ.
शंतनू, आपला फराळ दे सगळ्यांना.
हा, हे देतोय. हे घे मनीषा. इथे कोण आहे?
बायडी आतीला दे.
आमचा दिला, आमचा दिला फराळ दिला. प्लीज. गोड नको करू ना रे.
एक एक उचला सगळ्यांनी.
एवढं आहे ते.
शुभ दीपावली.
असं कर बाबू. नाही
इथे कॉन्सन्ट्रेट कर.
त्या शाळेत जाणारे तिघा चौघच जणच फक्त, बाकी कोण नाही.
करायचं का आपण?
आणि पहिला नंबर.
एकच मिठाई घेऊन आली.
देईन, चल त्यांना पण देईन.
आणि आम्ही काय तोंड बघायचा? अरे पण पाच भाऊ.
हे तुझी मम्मी काय करते?
पाच भावांना मी देईन, पाच भाव.
पाच पाच एक एक करून दे.
मी आत ये इथे.
प्रत्येकाच्या जिभेला लावायला.
फील करायची तुम्ही काही बनवलं ते
कॉमन ओवाळते पण कॉमन.
एकदम एन्जॉय करायची.
हे प्रत्येकाला ओवायला नाही तर
घेतलं अगं, ओवाळलं.
बसते जा. जा ऋषिकेशच्या मांडीवर बस जा, जा. मामाच्या बाजूला बस जा.
चॉकलेट आहे रे, नॉर्मल.
ऋषिकेश मामाच्या बाजूला जा, जा, कुणाच्या बसते?
दुबईवरनं नाही आणली.
समायला तर आपलंय मी.
ऑफिसमध्ये.
आणि त्या कुणाफाचा खेळ आहे. काय बेकार चॉकलेट आहे ते कुणा.
बेकार नाही.
जरासं द्यायला.
हे बरं खाल्लं.
असे 20, 20, 25 25 असे
फोटो काढतोय ना जरा फोटोग्राफर.
क्रेज तिकडे जास्त.
बाकीच्या बहिणी पण आहेत.
युएई मध्येच क्रेज जास्त होतं.
आणि माझ्याच वेळेला फोटो नाही काढला ना मग बघ.
युएईवाले काय करतात माहिती आहे ना, ते असं बनवतात ना पिक्चर, ते लोक विकत घेतातच घेतात.
First impression.
ते मजेमध्ये पाठवा.
काय?
खाली कर ना.
ग्रुप मध्ये
चेकआउट करा चला. चेकआउट.
200 200 पे करून जाऊ गुगल.
चेकआउट, चेकआउट, घंटी वाजव चेकआउटची.
बेल वाजल्यावर जाणार.
आम्ही 12 वाजल्याशिवाय हलणार नाही.
लागलं.
आमचा संडे आहे.
काय तू नव्हती ना ती मस्त.
अजून जरा.
अरे बघ ना, भाऊबीज कशी करतात.
ते बघ कसं केलंय बघ मामा लोकांना.
एवढे मामा आहेत, मामा आहेत बघ.
मामानं मामा बनवले बघा.
दोघं शंतनू बघ कसं हसतोय बघ. ए, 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 ए. डोळ्यात घालशील का त्याच्या?
मान मोडायची त्याची.
पौष्टिक खायला नको त्याला.
काय बोल, 1 2 3.
सोनियाचा
काय बोलला? ते ओवाळताना बोलायला पाहिजे.
एवढ्या जोरात.
वेड्या बहिणीची वेडी.
स्पेशल गाणं
तर भाऊबीज ॲज युजल फटाके.
अरे माग. पेटला पेटला पेटला. मागे ना तर उडे सांगा.
तुझी अगरबत्ती संपली.
हा ठीक आहे ना, उडव.
दोघांनी पकडा, दोघांनी पकडा.
पकडा दोघांनी, दोघांनी पकडा.
पाणी दे, पाणी दे, पाणी दे, फेक ना आधी.
ये.
चल निखिल.
ए भाई साहब, मेरा तो जान ही चला जाएगा आज.